नमस्कार, मी बारामतीवरून या ठिकाणी आलेली आहे. मला 4 ते 5 वर्षापूर्वी थायरॉईडचा त्रास होत होता. तर मी त्यावेळेस आणि माझं त्यावेळेस पिरियड पण गेलेले होते. मग मेडिसिनची औषधं खाऊन मला खूप त्रास व्हायला लागला होता आणि निदानच कळेना नेमकं काय होतंय ॲलोपॅथिक औषधं. त्यानंतर मग मी यूट्यूबला सर्च करून एक आयुर्वेदिक घरगुती उपचार काय आपल्याला बघायला मिळते का ते बघितलं. त्यामध्ये मला स्वागत तोडकरांचं, तर त्यांनी ह्या थायरॉईडविषयी कुठले औषधं घ्यायची आयुर्वेदिक ते त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये मग मी भोपळ्याचा जो ज्यूस असतो तो 15 दिवस घेतला. त्यानंतर कारल्याचा ज्यूस 15 दिवस घेतला. त्यामध्ये मला असं आतूनच हळूहळू असं फरक जाणवायला लागला. माझ्यामध्ये एनर्जी निर्माण झाली आणि मग अशी माझी इच्छा निर्माण झाली की आपण प्रत्यक्षात स्वागत तोडकरांनाच भेटूया. तर तो योगायोग मला आज आला आणि मग मी या ठिकाणी येऊन स्वागत तोडकरांना म्हणजे पाहण्याची पण फार इच्छा होती, पण त्यांच्याकडे पाहिल्यानंतर खरंच आपल्यामध्ये एक एनर्जीच निर्माण होते की खरंच त्यांनी सांगितल्यानुसार आपण फॉलो जर केलं तर आपण या आजारातून पूर्णपणे आजारमुक्त होऊ शकतो, अशी माझी तरी खात्री निर्माण झाली. त्यांचे यूट्यूबला फॉलो करत गेल्यामुळे मला त्यातून खूपसा फरक पडत गेलेला होता. त्यांचं हे आयुर्वेदिक प्रोडक्ट घ्यायचं ठरवलेलं आहे. थायरॉइडमध्ये माझे केस पूर्ण गेलेले होते, तर मग मी केसांसाठी सुद्धा तोडकर साहेबांचंच त्यांनी सांगितलं की जे वडाच्या पारंब्या असतात, कोवळ्या पांढऱ्या ज्या पारंब्या असतात त्या तुम्ही असं स्वच्छ धुवून टेचून ते आपण जे तेल यूज करतो, तुम्ही कुठलं तेल वापरत असाल त्याच्यामध्ये त्या पारंब्या मिक्स करायच्या, 8 दिवस तसंच ठेवायचं त्या बॉटलमध्ये आणि नंतर ते तेल लावायला सुरुवात करायची. तर मला त्याचा सुद्धा 100% फरक पडला. केस माझी खूप छान झाली त्या वडाच्या पारंब्यामुळे. त्याच्यामुळे त्या कारणामुळे तर माझा पूर्णपणे विश्वास बसला की थायरॉइडला सुद्धा आपल्याला चांगलाच फरक पडेल. मला जेणेकरून या मेडिसिनच्या गोळ्या बंद करून या आयुर्वेदिक औषधांचा वापर करून मला फरक पडेल असं मला तरी वाटतंय. मग माझा पूर्ण विश्वास बसला की आपण हे आयुर्वेदिकच प्रोडक्ट घेण्यास सुरुवात करूया आणि खास त्यासाठी मी स्वागत तोडकर साहेबांकडे आलेली आहे. इतर लोकांना मी हे सांगेल की तुम्ही मेडिसिनचा डोस घेऊच नाही, ॲलोपॅथिक न घेता आयुर्वेदिक घ्यावं, त्यामुळे 100% फरक पडेल.